नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. फ्रेश दिवसाची फ्रेश सुरुवात झालेली आहे. मस्त आमच्या अंकलनी बनवलेला हार गाडीला घातला आहे. आज मम्मीच्या दारामध्ये मस्त पूजा होणार आहे. तर इथे सगळी तयारी मम्मीने केलेली आहे आणि नवीन गाडीची पूजा जी आहे ती इथे माझ्या माहेरच्या अंगणामध्ये होती आहे. तर खूप आनंद होतो आहे. इथे माझं पिल्लू असल्यामुळं आम्ही पहिले माहेरी आलो, आता ह्याला घेऊन जाणार आहोत सासरी. सासरच्या अंगणामध्ये सुद्धा छानशी पूजा केली. ते सगळं पुढं तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडला तर नक्कीच लाईक करू शकता आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. इथे बाबांनी सगळ्यात आधी छान व्यवस्थित अशा पद्धतीने हार घातला, हळदी कुंकू वगैरे लावलं आणि मस्त पूजा करून घेतली. माझे काका पण पूजा करत आहेत. तर छान छान सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळं आम्ही छान छान प्रगती करतो आहे असं मी म्हणेन आज पुन्हा एकदा. आणि अशा प्रकारच्या गोष्टी आमच्या इकडे घडतात, तर तेच सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत पोचवते. अगदी छोट्या छोट्या गोष्टींचासुद्धा खूप मोठा आनंद आमच्या इकडे असा अशा प्रकारे सेलिब्रेट केला जातो. आम्ही महाराष्ट्रातून हा व्हिडिओ बनवते आहे, पूर्ण जगभरातले लोक मला पाहत असतील, तर खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात, तर त्या सगळ्या मी माझ्या व्हिडिओच्या मार्फत आमची लाईफस्टाईल जी आहे ती शेअर करत असते. आणि असे छोटे मोठे व्लॉग्स आपल्या चॅनलवर नेहमी येत असतात आणि अशा छान छान गोष्टी, बऱ्याच चांगल्या गोष्टी आपण शेअर करतो चॅनलच्या मार्फत आणि वेगवेगळ्या प्रकारची माहिती जी आहे ती देत असतो. आणि इथे माझी आई आता पूजा करत आहे, गाडीचं औक्षण करते आहे. आणि माझी दोन्ही लेकरं इथं असल्यामुळं मला खूपच जास्त आज आनंद होत होता, कारण की ज्या दिवशी गाडी घेतली तेव्हा आमचं मोठं बाळ, आमचं बाबू जो आहे तो माझ्या माहेरी होता, माझ्या मम्मी बाबांच्याकडे होता आणि परी फक्त एकटीच होती गाडी आणताना वगैरे या सगळ्या गोष्टी करताना. आज खूप आनंद होतो आहे की आम्ही सगळी संपूर्ण फॅमिली सोबत असताना ही छानशी पूजा झाली. त्यानंतर मी जेवढे लोक इथं उपस्थित होते त्या सगळ्यांना पेढे दिले आणि सगळ्यांनी आज आम्हाला पुन्हा एकदा छान छान आशीर्वाद दिले. गाडीचं औक्षण वगैरे केलं. आमच्या समोरच्या वगैरे काकी आल्या होत्या गाडी बघण्यासाठी, गाडीचं औक्षण करण्यासाठी. आणि महाराष्ट्रामधून आम्ही कोल्हापूरमध्ये राहतो आणि इकडची ही पद्धत आहे असं मी पुन्हा एकदा सांगेन, जे लोक मला बाहेरून बघत असतील त्यांच्यासाठी याला म्हणून मग हा व्हिडिओ आपण शेअर करण्याचं ठरवलं. आणि अशा छान छान आठवणी नेहमीच माझ्या व्हिडिओच्या मार्फत मलासुद्धा पुन्हा कधीतरी पाहता येतील, हा सुद्धा माझा एक नेहमी उद्देश असतो यूट्यूबच्या मार्फत व्हिडिओ बनवत असताना. त्यामुळं ह्या सगळ्या गोड आठवणी कायम अविस्मरणीय असतील माझ्यासाठी. आयुष्यातला एक सोनेरी दिवस आहे आज असं मी म्हणेन. आणि अशा प्रकारे या गोष्टी असतात त्या मी शेअर करते वारंवार आपल्या चॅनलमधून. माझी लाईफस्टाईल शक्यतो शेअर करण्याचा प्रयत्न असतो आणि कधीकधी आपले व्हिडिओज जे आहेत ते लेट येतात, पण दोन लेकरं आहेत त्यांना सांभाळून हे छान छान व्हिडिओज बनवताना तुम्ही एवढा सपोर्ट करता म्हणून मला खूप जास्त छान वाटतं की कधीही मी व्हिडिओ बनवेन तेव्हा मी खूप आनंदानं बनवत असते आणि मग तुम्ही सगळे छान छान लाईक्स करता, कमेंट्स करता, तर अजूनच प्रेरणा मिळते. बाबूला घेऊन मी इथे उन्हामध्ये थांबली होती कारण आता थंडी खूप वाढलेली आहे. आमच्या कोल्हापूरच्या भागामध्ये तर खूपच थंडी वाटते आहे मला. पुण्याला पण असते, पण पूर्ण पॅक केलं ना दरवाजे वगैरे की आतमध्ये येत नाही थंडी. पण इथे अशी खाली घरं असतात ना, त्यामुळे फरशी वगैरे पण खूपच थंड होते आणि खूपच गारठा आहे. त्यामुळे हे आलेलं ऊन खूपच प्रसन्न करणारं होतं मनाला. त्यामुळं मी मग बाबूला तिकडे उन्हामध्ये घेऊन थांबले. त्यालासुद्धा बरं वाटत होतं कारण हातपाय गार पडले की तो जरा किरकिर करतो. आणि आता खूप छान वाटत होतं बाबूला घेतलं आहे आणि ते उभारली आहे तर, कारण बाबू जेव्हा सोबत नसतो तेव्हा त्याची खूप जास्त आठवण येते. आणि आज बाबू होता, बाबूला घेऊन फिरायला आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत आणि त्या पण सगळ्या गोष्टी पुढे तुम्ही पाहणारच आहात व्हिडिओमध्ये. सासरी आज जाणार आहोत तर म्हणून इथे गडबडीनं पूजा वगैरे करून घेतली. जवळपास आम्हाला दहा साडेदहा वा वाजले सकाळी इथेच, कारण हे सगळं आलेल्या सगळ्या काक्यांना वगैरे हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला, पेढे वगैरे दिले, सगळ्यांशी थोडं थोडं बोलण्यामध्ये वगैरे वेळ गेला. त्यानंतर आम्ही सासरी गेलो कारण आजच अमोल परत पुण्याला वापस जाणार होते, त्यामुळं खूप घाई गडबड आमची सुरू होती. आधीचे व्लॉग्स तुम्ही पाहि पाहिले असतील तर नक्कीच तुम्हाला माहिती असेल, कर्नाटकला नुकतेच जाऊन आलो आहे, लगेचच कोल्हापूरचा हा प्रवास. आता कोल्हापूर ते आमचं गाव जवळपास पंचावन्न किलोमीटर आहे. मलकापूरला आम्ही आता जाणार आहोत, तर त्याच्यासाठीच इथली पूजा पटपट करून घेतली आणि संध्याकाळी पुन्हा अमोल पुण्याला जाणार होते, त्यामुळं खूप घाई गडबड होती. माझा खूप आग्रह होता की आजच आपण सासरी पण जाऊया, कारण मला अमोल विचारत होते बघ नाही तर सासरी परत जाऊ, पण म्हटलं नाही, सासरीसुद्धा आजच जाऊ, बाबूला पण घेऊन जाऊ. आणि नवीन गाडी असते तेव्हा वेगळाच एक आनंद असतो सगळ्यांच्या मनामध्ये, त्यामुळं मग लवकरच जाऊ म्हटलं, तिकडे पण जाऊ. आणि आज आम्हाला महालक्ष्मीचं, श्री ज्योतिबा देवाचं दर्शन घ्यायचं होतं, ते तेवढं गोष्ट आमच्याकडून राहून गेली, पण ते सगळे ब्लॉग्स तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. अमोल पुण्याला गेले तेव्हा ते बसनी गेलेले आहेत, गाडी अजून कोल्हापूरला आहे. मी आणि मुलं कोल्हापूरला आहोत. जेव्हा पुण्याला जाऊ तेव्हा आमची मम्मी पण माझ्यासोबत येणार आहे, कारण मी दोन्ही लेकरांना घेऊन जाणार आहे. त्यामुळं मग आम्ही महालक्ष्मीचं दर्शन करू, ज्योतिबाचं दर्शन लवकरच करू. ते सगळं व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढे मी ते सगळं शेअर करणार आहे. आणि अशा पद्धतीने मम्मीनी बाबांनी त्यांच्या पद्धतीनं खूप हौसेनं ही छानशी पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो पालेश्वरला, म्हणजे माझ्या सासरी जायला.
आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा खूप छान व्हिडिओ बनवला आहे, तो पुढे तुम्हाला बघायला मिळेल. इथे मम्मीने आम्हाला दोघांना आहेर वगैरे दिला. इथले आशीर्वाद सगळ्यांचे घेऊन निघालो आमच्या गावाकडे सासरी जायला. जातानाच रस्त्यामध्ये आमच्या आजीचं घर आहे. आजीला देवाज्ञा झालेली आहे, त्यामुळं ती नसली तरी तिचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहेत. माझी आजची प्रगती बघून तिला खूप जास्त आनंद झाला असता आणि यूट्यूबचं सुद्धा यश बघून तिला खूप जास्त आनंद झाला असता. आई, तुझे आशीर्वाद माझ्यापर्यंत पोहोचतायत असं सांगेन मी नेहमी. आणि मम्मीसुद्धा खूप खुश होती गाडीमध्ये बसून आणि पोरंसुद्धा खूप खुश होती. तर अमोल आणि बाबा आज आलटून पलटून ड्रायव्हिंग करत होते. अमोलसुद्धा नवीन आहेत पण छानच ड्राईव्ह करतात असं मी सांगेन. परी इथं खूपच आगाऊपणा करत होती. मम्मी जेव्हा असते ना सोबत तेव्हा ती मोबाईल बघायचा म्हणून हट्ट करते. सतत ती आजीचा मोबाईल घेऊन काही ना काहीतरी करत असते. मला तिची ती सवय लवकरच मोडायची आहे, कारण मुलांना मोबाईल दाखवणं बिलकुल मला आवडत नाही. इथे मम्मीने खाऊ घेतला होता. आम्ही कसं तरी तिचं मन डायव्हर्ट केलं. बाबूला पण मी इकडे घेऊन बसलेली होते. कधी मी घेतलं कधी मम्मीने घेतलं, असं करत करत आमचा हा छानसा प्रवास झाला. आम्ही सासरी पोचलो. पोचल्या पोचल्या इथे आमची भाची आली. तिने परीला डायरेक्ट उचलून घरामध्ये नेलं. मी पण घरामध्ये एंट्री करते. सासरी सगळ्यांना भेटण्याच्या नादामध्ये कॅमेरा जास्त वेळ चालू ठेवला नव्हता. आणि इथे आईंनी बनवलेलं सुंदर जेवण पहिल्यांदा ह्या जेंट्स लोकांना वाढलं. बाबा, माझे सासरे आणि अमोल तिघेजण जेवून घेत आहेत. त्याच्यानंतर आम्ही पण जेवण केलं आणि नंतर मग इथे गाडीची पूजा सासरच्या मंडळींसोबत केली. पुन्हा एकदा सगळ्यांनी खूप छान हौसेने इथं उपस्थिती लावली आणि सगळ्यांनी छान आनंदाने इथे पण पूजा वगैरे केली. गाडीला फट फेटा बांधण्याची आमच्याकडे पद्धत आहे. आम्ही कोल्हापूरचे आहोत तर कोल्हापुरी फेटा खूपच प्रसिद्ध आहे आणि तोच फेटा आमच्या गाडीला बांधल्यानंतर आमची ही व्हाईट गाडी अजूनच छान दिसत होती. एकदम छान असा ऑरेंज कलरचा फेटा बांधल्याच्या नंतर तुम्ही गाडी बघू शकता, खूपच सुंदर दिसत होता हा फेटा गाडीला. आणि तो गाडीचा मान आहे असं आपण म्हणू शकतो, कारण की कोल्हापुरी फेटा म्हणजे आमचा मानाचा विषय आहे. तर इथे नारळ फोडून अशा पद्धतीनं आमच्या भाऊंनी नारळ फोडला. माझे दीर आहेत ते, त्यांनी ही पूजा केली इथे. आणि अशा प्रकारे छानसं वातावरण आज सासरी होतं. बरेचसेच लोक आमच्या शेतामध्ये होते, कारण की ऊसाचे ट्रॅक्टर्स ट्रॉल्या भरण्याचं काम चालू आहे. इथे माझी भाची औक्षण करते गाडीचं आणि ट्रॉल्या भरण्याचं काम चालू असल्यामुळं बरीचशीच मंडळी आता इथे अवेलेबल नाही आहे. ती सगळेजण शेतामध्ये आहे. ऊसाचं सगळं काम चालू आहे शेतात. इथे माझा भाचा पेढा वाटायला लागला आहे आणि मी हळदी कुंकू देते आहे सगळ्या बायकांना तिथे उपस्थित होत्या त्या. आणि छोटंसं आमचं गाव आहे. पूर्वीपासून मला बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल आणि नवीन असाल तर सांगेन की गाव छोटंसं आहे पण बरेच मंडळी आहेत. ती काही इथं आता तुम्हाला दिसत नाही शेताच्या कारणामुळं. आणि अशा पद्धतीनं हे सगळ्या गोष्टी मी शेअर केल्या. आमची छोटी चिल्लर पार्टी जी आहे ती शाळेतून नुकतीच आली होती. तर आमची सगळी चिल्लर पार्टी जी आहे ती पटकन गाडीमध्ये बसली आणि फेरी मारून आली. मी आतमध्ये काहीतरी काम करत होते तोपर्यंत हे गाडीतून फेरी मारूनसुद्धा आले. त्यामुळे माझी त्यांची व्हिडिओ क्लिप इथं टाकायची राहून गेलेली आहे. पण सगळ्यांनी छान गाडीतून एन्जॉय केला आहे लेकरांनी.
इथे मी माझ्या जावांना आणि सासवांना हळदी कुंकू देते आहे. चुलत जावा आहेत, सासवा आहेत, चुलत सासवा वगैरे आहेत आणि आमच्या सासूबाई पण आहेत. तर ज्यांच्या हातामध्ये ताट आहे त्या माझ्या सासूबाई आहेत. आणि जास्त त्यांना इकडच्या लोकांना व्हिडिओचं वगैरे काही अट्रॅक्शन नाही आहे, त्यामुळं मी जास्त फोर्सफुली कुणालाही इंट्रोड्यूस करून देत नाही व्हिडिओमध्ये. हे मी परत एकदा सांगेन, कुणी मला नवीन पाहत असतील तर काहीतरी वेगळे अर्थ काढतील, नाहीतर की ह्याची नाही ओळख केली, त्याची नाही ओळख केली. ज्याला कॅमेरा फ्रेंडली असतं त्याला घेऊन व्हिडिओ करणं खूप छान वाटतं मला. बाबूला मांडीवर घेऊन व्हिडिओ बनवते त्यामुळे त्याचा थोडासा आवाज तुम्हाला व्हिडिओमध्ये आला असेल. आणि अशा प्रकारे आम्ही इथे देवाचं दर्शनसुद्धा घेतलं, हे मला सांगायचं होतं. हे आमचं ग्रामदैवत आहे. इथलं दर्शन केल्याच्या नंतर आम्ही बाहेर पडलो आणि डायरेक्ट स्कूलमध्ये आलो. यांच्या मावशींकडे आम्ही आलो. ह्या मावशींनी आणि सरांनीच आमचं लग्न जुळवून दिलं होतं, तर मग त्यांना पण आम्ही भेटलो. आणि स्कूलमध्ये आल्याच्यानंतर खूपच छान आनंद झाला आम्हाला सगळ्यांना. आम्हाला शाळेतले दिवस आठवले आज. इथे आम्ही बरोबर साडेपाचला पोहोचलो, त्यामुळे शाळा सुटलेली होती आणि आम्ही आता ऑप्शन करणार म्हणून मग ही मुलंसुद्धा थांबली होती शाळा सुटल्याच्या नंतर. मी इथं मुलांना विचारत होते, तर मुलांना खूपच जास्त शाळेमध्ये राहायला आवडतं असं समजलं. खूपच जास्त पारितोषिकं वगैरे मिळालेली आहेत. कम्प्युटरसुद्धा आपल्या शाळेला मिळालेला आहे. आणि इथे पाहुणचार बघू शकता, चहासुद्धा इथे शाळेमध्ये रेडी होता, आरतीचं ताट तयार होतं. आणि मग आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला कोल्हापूरला यायला. त्यामुळं मग नंतरचे काही व्हिडिओ क्लिप्स नाही आहेत. हा व्हिडिओ जो आहे तो इथेच थांबवणार आहे मी आणि पुन्हा भेटणार आहे उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत असंच आपल्या चॅनलवरती प्रेम करत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या लहान मुलांनासुद्धा तुम्ही आशीर्वाद द्या यूट्यूबच्या माध्यमातून. आणि खूप छान आशीर्वाद ह्या लहान मुलांचे आम्हाला पण मिळाले असे मी म्हणेन. आणि परी पण खूप खुश होती आणि छान वाटलं. आजचा दिवस एकदम सार्थकी लागला आणि दिवसाचा शेवट जो होता तो एकदम गोड झाला.